बसवलिंगाय नमः। म्हणा। ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः। ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः। सांब जय नमः पार्वती हर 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 महादेव। यद्भासा भासते विश्वं यत्सुखेनानुमोदते नमस्तस्मै गुणातीत विभवाय परात्मने. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून सलगरा या ठिकाणी आज विशेष करून, नाव काय त्यांचं? सांबा, संभाजी, सांब सदाशिव सांब सदाशिव म्हणून मी कधी भजन घेत असतो. त्यांचं नाव दररोज मी घेतो. सांबाचं नाव दररोज घेत असल्यामुळं आज त्यांच्यापर्यंत मी आलो. लक्षात आलं का? तर पूजा पाठ जप तप कुठं होत असते? पूर्वीच्या काळामध्ये ब्राह्मणोऽस्य मुखमासीत बाहुराजन्यकृतः ऊरुददस्य यद वैश्यः पद्भ्यागुं शूद्रो अजायत. पूर्वीच्या काळामध्ये ब्राह्मणाच्या घरी पूजापाठ जास्त होत होती, नंतर लिंगायताच्या घरी जास्त होत होती. या प्रकारे त्या लिंगायत घरांच्या, ब्राह्मणाच्या घरांच्या सगळं पूजापाठ आता तुमच्या घरी शिरले झालं. त्यांच्याकडे सुद्धा एवढं तुमच्यासारखं भक्तिभाव श्रद्धा पाहायला मिळत नाही. एवढा आनंदपूर्वक नामाचा गजर करत गुरुमाऊलींना या ठिकाणी तुम्ही प्रवेश करून घेतलेले आहे. सद्गुरूचा आश्रय करणारा व्यक्ती, संतांचा आश्रय करणारा व्यक्ती, त्यांच्याजवळ धन असो किंवा नसो, परंतु समाधान मात्र त्यांच्याकडं पक्का असते. त्याचप्रमाणे पूर्वी जे आपण पाहतो, अनेक साधू संत महात्मा जे लोक होते त्यांच्याकडं समाधानच मिळत होतं.
त्याप्रमाणे सर्व गोष्टी आपल्याला समाधानासाठी आहे. तसं समाधान शोधून मिळत नाही. समाधान असलेले व्यक्तींच्या आश्रय घेतल्यानंतर ऑटोमॅटिक समाधान आपल्याला मिळत राहते. त्याप्रमाणे सांब बऱ्याच दिवसापासून त्यांच्या एक लक्ष होतं, गुरुमाऊली यावे, या ठिकाणी पूजापाठ करावं, माझ्या जीवनात थोडा शांती समाधान मिळावं म्हणून आकांक्षा बाळगले होते. त्याचप्रमाणे आज तो योग जुळून आलेले आहे. तर अशांती कुठे आहे? ज्या ठिकाणी कलीचा प्रभाव जास्त आहे त्या ठिकाणी अशांती जास्त आहे. कली म्हणजे कोण आहे? कली म्हणजे कोण आहे? तर एक घटना मी तुम्हाला सांगतो. राजा परीक्षित, राजा परीक्षित अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू, अभिमन्यूचा मुलगा राजा परीक्षित. अश्वत्थामा पाच पांडवाला हत्या करण्यासाठी संकल्प घेतला. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, पेंडॉलमध्ये झोपलेले पंच पांडवांच्या पाच मुलं झोपले होते. तर त्यांनी शपथ घेतला, पाच पांडवाच्या मी हत्या करतो. कृष्णाला कळालं, अरे पांडवाच्या तर हत्या होणारच आहे, त्यासाठी यांना सावधान करावं. आतापर्यंत सांभाळून काय मतलब होणार आहे? धर्मो रक्षिती रक्षितः म्हटल्याप्रमाणे धर्माचं रक्षण करणाऱ्यांचाच नाश झाल्यावर काय राहणार आहे? म्हणून त्यावेळे आज वातावरण छान आहे, आपण फिरायला जाऊत म्हणून श्रीकृष्ण काय केला, पाच पांडवाला द्रौपदी के साथ फिरायला गेला रात्री. हे त्याला माहिती नाही अश्वत्थामाला. आणि पांडवाच झोपलेले आहे म्हणून त्या पाच पांडवांच्या जे पाच पुत्र होते सगळ्याचा गळ्या कापून टाकला, झुट्टू बांधला, झुट्टू बांधून घेऊन धरून घेऊन त्या दुर्योधनाचा समोर जातो. दुर्योधन म्हणतात, तू काय केलास हे? पांडवाला खतम करतो म्हणून संकल्प करून गेला तर परंतु ते पांडव नसून ते पांडवाच्या पुत्र येत. ही कथा मोठा आहे, इकडे मी तुम्हाला सांगत नाही. तिकडे वळाला तर फार मोठं महाभारत आहे, भागवत कथा आहे. तर जे हे सांगण्याचं तात्पर्य, अभिमन्यूचा जो पुत्र आहे ते परीक्षित, ते पोटात असताना अश्वत्थामा ब्रह्मास्त्र सोडतो पोटाला, म्हणजे त्याला बी खतम करून टाका म्हणून. त्यावेळी कृष्ण भगवंताच्या उत्तरा, त्यांच्या नाव उत्तरा आहे, त्या आईचं नाव उत्तरा, प्रार्थना करते मला कसंही करून ह्याच्यापासून रक्षा करा म्हटल्यानंतर श्रीकृष्ण भगवान त्यांना सांभाळतो. तो जन्म घेतलेले पांडव कुळातील उत्तराधिकारी परीक्षित, राजा परीक्षित, ज्यावेळी त्यांच्या पट्टाभिषेक वगैरे झाल्यानंतर त्यावेळी द्वापार युग संपते, कलियुग सुरुवात होते. कलियुगाचा प्रभाव तुम्हाला सांगतो, कारण ना लिंगायत आहे, ना ब्राह्मण आहे, ना क्षत्रिय आहे, ना वैश्य आहे, ना शूद्र आहे. देव कोणाला प्रसन्न होतो? लिंगायताला म्हणून नाही, ब्राह्मणाला म्हणून नाही. देव प्रसन्न, देवांची कृपा कोणावर होत असते? हे कली प्रवेश करतो. सतयुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कोणता युग? कलियुग. आता सध्या कोणता युग चालू आहे? कलियुग. कलियुगाचा खेळ न्यारा, विचित्र खेळ. वृषभाचा रूप धारण करून राजा परीक्षिताजवळ कली प्रवेश करावा म्हणून येतो. आल्यानंतर राजा परीक्षित त्याला ओळखतो. ओळखून त्याला संहार करण्यासाठी पुढे आल्यानंतर त्यांनी म्हणतात, सावधान सावधान, मी कली आहे, कलियुगामध्ये मी प्रवेश केलेले आहेत, त्यासाठी मला जागा द्या म्हणते. त्यांनी म्हणतात, माझा या वैभवामध्ये तुला जागा मी देणार नाही. तसं करू नका, एक ठिकाणा सांगा मला, त्या ठिकाणी मी राहतो. ऐकून घ्या, तुम्हा सगळ्यांच्या लक्षात यावे एक गोष्टी. ठिकाणा द्या. त्यांनी म्हणतात, चार ठिकाणं सांगतात. एक आहे ज्या ठिकाणी पत्ता खेळतात, पत्ता, पत्ताला काय म्हणतात तुम्ही? पानं खेळतात. खायचं पानं नव, खेळायचं पानं. ज्या ठिकाणी पानं खेळतात त्या ठिकाणी तू राहा म्हणते. कोणाला? कलीला. मग दुसरं ठिकाणा, जे दारू पितात त्यांच्याकडे राहा म्हणतात कलीला. तिसरा, अवैध धंदा जे करतात, व्यभिचारी जे आहेत स्त्री, त्यांच्याकडं तो राहा म्हणतात. आणि चौथा ठिकाणा, मांस मदिर गंधा जे खातात त्या ठिकाणी विकतात आणि खातात आणि तोडतात, मारतोड करतात, त्या ठिकाणी तू राहा. किती झाले? चार. बंगला देऊन टाकले त्याला राहायला, मस्त मजात राहा म्हणते. म्हणून पिणारा मजात राहते, खाणारा मजात राहते, खेळणारा मजात राहते, परंतु त्यांचे जीवन बर्बाद होऊन जाते, कारण कलीचा प्रभाव आहे. म्हणून बाई बाटली पत्ताच्या मागी लागलेले माणसाचा पत्ताच राहत नाही. लक्षात आलं का? म्हणून ह्या चार गोष्टीपासून आपण व्यवस्थित दूर राहिलो, समजून घ्यायचा, त्यांच्या कल्याण होते. म्हणून संभाजीराव जे परिवार आहे, जे समाज आहे, वरटी समाज, आपण धोबी समाज म्हणतो. धोबी समाज म्हणजे काय माहिती आहे का? धुणारे समाज. काय धुता तुम्ही? तुम्ही कपडा धुता. मी बी धोबीच आहे. मी धोबी कशाची आहे म्हणजे तुमचं मन धुतो. तुम्ही कपडा धुत असला तर मी मन धुतो. लक्षात आलं?
गुरु धोबी शिष्य कपडा. गुरु हा धोबी आहे, शिष्य हा कपडा आहे. त्यांच्या मन स्वच्छ करतो, म्हणून गुरु धोबी झालेले आहे. कपडा धुणाऱ्यांच्या घरी गुरु धोबी होऊन आला तुमच्या घरी. कशा करता? तुमच्या स्वच्छ करण्याकरता. आजपासून तुम्ही ह्या चार गोष्टीपासून स्वच्छ राहिलं, तुमचं जीवन सफल होऊन जाते. तुमचं बघून शिकावं. काय समाज कुठं गेलं, काय नाही, काय विभूती लावली होती, सगळं बघा किती छान. हा, तुम्ही लिंगायत आहे वाटाले, तू लिंगायत आहेस. तुम्ही शिकून घ्या, त्यांच्या लावून घ्या तुम्ही, नाहीतर कपाळाला कपाळ असं पुसून टाक. लागून जाते. हा, विभूती लावायचा माय, दररोज विभूती लावायचं. विभूती लावलेले पुण्यच वेगळं आहे. त्याने म्हटलं म्हणा एक माणूस, मला तर विभूती लावणं कंटाळा येते, मला सांगू नका तसल्या गोष्टी म्हणल्या म्हणे. ज्यावेळे असं नको, ज्यांना विभूती लावते त्याचं तोंड तर बघा म्हणले. विभूती लावणं होईना गेलं तर विभूती लावणाऱ्याचं तोंड तर बघा म्हणले. एक कुंभाराचा दररोज विभूती लावून घेत होता. हा, दररोज उठल्याबरोबर त्याचं तोंड बघितल्याशिवाय ह्याला समज, गुरु महाराज सांगितले ना, त्याचं तोंड बघा म्हणून. ते मातीला जायचं, उठून मातीला जायचं, गाढव वगैरे घेऊन मातीला जायचं. जाता जाता त्याचं तोंड बघितलं, हा असं आज बघितलं विभूती लावलेल्या माणसाचं तोंड बघितलं म्हणायचं. तर एक दिवस ते लवकर निघून गेला गाढव घेऊन माती आणायला. यांना उठून बघेपर्यंत गाढवा बी नाही, कुंभार बी नाही. येऊन विचारला त्या घरच्या बाईला, तुमच्या घरचे कुठे गेले हो? आता लवकर गेले, आज ते गावाला जायचे म्हणा लवकर गेले. गेले कुठं? त्याने सांगितलं या ठिकाणी या बाजूला गेले, या वाड्याला माती आणायला. शोधत शोधत गेला तिथं, ते खाली वाकून खंदत होता. खंता खंता त्याला अर्धा क्विंटल सोनं लागलं, रांजण. कोणाला? कुंभाराला. आणि त्याला लागायला ह्यांना जायला. हा बघितलं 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 मला. काय बघितलं ह्यांना? त्यानं विभूती बघितला. त्याला वाटलं अरे गटोडा बघितला म्हणला त्यानं. ए कोणाला सांगू नको रे, तुला अर्धा देतो म्हणला, तुला अर्धा देतो. ए अर्धा नको काय, नाही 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 नाही, पुरा घे, परंतु कोणाला सांगू नको म्हणले. त्यावेळे पळत पळत जाऊन पकडून काय देतोस अर्धा? तू बघितलंस की नाही? बघितलं म्हणून तुला अर्धा देतो मला. जबरदस्ती पकडून आणून 25 किलो सोना देऊन टाकला. 25. त्यानं म्हटलं, फक्त विभूती लावणाऱ्याच्या तोंड बघितलं तर 25 किलो सोनं भेटते, स्वतः लावून घेतलं तर किती भेटते म्हणला त्यानं. म्हणून लावणं होत नसलं तर लावून घेतलेले माणसाचं मुख तर बघावं म्हणे. म्हणून विभूतीचे महत्व एवढं आहे. त्याकरता सकाळी उठल्याबरोबर हे चार गोष्टी बाजूला सारायचं, आपल्या घरी आणायचंच नाही, तसलं गलीज खायचंच नाही. लक्षात आलं का? अब्दुल कलाम एवढा हुशार माणूस, मुसलमानाचा असून सुद्धा तो कधी कधी बाटलेले माणूस नाही. भरदापूर म्हणून गाव लागते आपल्याला वाटामध्ये, माय आले की नाही भरदापूर, तिथे एक मुसलमानाचं आहे, 96 इयर आहे, 96 वर्षाचा आहे. मी त्याला भेटलो, विचारलं, त्यांनी सांगितलं, देखो स्वामीजी, मैं अंडा भी नहीं खाया, मछली तो छोड़ो, मैं अंडा भी नहीं खाया, खाया नहीं, गंदा बिल्कुल नहीं खाया, इसलिए मैं तंदुरुस्त हूं म्हणले. सांगायचं म्हणजे खाणारा पिणारा तंदुरुस्त राहतात म्हणून हे डोक्यात खोपडीमध्ये शिरले, परंतु त्याच्याशी काही संबंध नाही, बुद्धी भ्रष्ट होऊन जाते. त्याकरता अब्दुल कलाम सुद्धा एवढा हुशार माणूस, एवढा हुशार माणूस अब्दुल कलाम, त्यांनी सुद्धा कधी बाटलेले नाही, म्हणून तेवढा मोठा सायंटिस्ट झालेत. म्हणून ज्ञानी लोक, विद्वान ज्ञानी लोक खाणारे पिणारे आम्हाला मिळत नाही, शुद्ध शाकाहारी असतात. म्हणून त्याच्यातला जो विचार आहे डोक्यातला काढून टाका आणि शुद्ध सात्विक आहार घेतलं तर त्या घरामध्ये समाधान मिळते, सुखशांती मिळते, प्रसन्नता राहते. राक्षस वृत्ती आहे ते खाणं म्हणजे काही उगा आहे का? राक्षस वृत्ती. राक्षसाला दात कसा दाखवतात असं दोन दात असतात, दोन दात असं बघितले की नाही राक्षस? तसं खाणारा माणूस राक्षस आहे, पशु आहे. पशु, पशु म्हणजे प्राणी, खाणारा चीज, खाणारा प्राणी. वाघ वगैरे बघा तुम्ही, वाघ आहे, मांजर आहे, त्याचे दात मोठे मोठे दोन दात राहतात आणि ते मांसाहारी असतात. जे जिभेनं पाणी पितो ते मांसाहारी आहे.
बैल बघा तुम्ही, तोंड लावून पाणी पितात. गलीज खातात का? खात नाही. शिळे मेंढरे ते बी खात नाही. तोंड लावून पाणी पितात, जुरू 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 पाणी पितात. परंतु मनुष्य हा प्राणी ना शाकाहारी आहे ना मांसाहारी आहे. म्हणून या प्रसंगी सांगण्याचा तात्पर्य, आपला समाज भटकलेले समाज आहे, पूर्वी बिघडलेले समाज आहे. खाणं पिणं राहणं धिंगाणं करणं हे समाजाचं वृत्ती होतं. आता गुरुमाऊलीच्या सानिध्यात आल्यापासून, हा हे बघा इथं तुमचे मुंबईला राहता ना तिने पक्करणा तांड्याचे, काय त्या माणसाला बघितलं तर वाटते नाही की हे काय लिंगायत आहे काय ब्राह्मण आहे असं वाटते. त्या प्रकारची ते राहणी राहणी त्यांच्या एवढा समाधानकारक. परवा वांजरवाडाला आले, 3 तास बसून. तुम्ही आलते का? बघा चालू आहे, बघा बघा तुम्ही लाईव्ह तुम्ही बघलाले आणि तुमच्या आठवण आली आम्हाला. लक्षात आलं का? तुमचंच नाव काढलं, तुम्हाला लाईव्ह असलेले आम्हाला माहिती नाही. हा, तर त्या ठिकाणी समाधानकारक कीर्तन ऐकले म्हणजे एकदम सन्मार्ग, आचार मार्गे ठाई राव रंक सारखेच पाही. हे आचार मार्ग आनंद देत असते, दुर्मार्ग दुःख देत असते, सन्मार्ग सुख देते. सुख पाहिजे की दुःख पाहिजे? सुख पाहिजे. सुख पाहिजे म्हटलं तर सन्मार्ग पकडा. सन्मार्गाला गेलो आपण सुखी होणार आहे. आणि सोनं भेटलं तर सुखी होते, डोक्यातलं काढून टाका तुम्ही. पैसा असला तर सुखी होते, डोक्यातलं काढून टाका. मिरची रोटी खावा परंतु समाधान राहावा, त्याला म्हणतात सुख, आनंद. उपास राहावा परंतु उपद्र राहू नये म्हणतात बघा. उपास राहावा, उपद्र राहू नये, पाणी पिऊन झोपाव, टेन्शन राहू नये. त्या प्रकारचे जीवन जगायचं असेल तर सुविधाची गरज नाही आपल्याला. लक्षात आलं का? तर वाममार्गाला गेल्यानंतर माणूस बिघडून जातो. एकाला 2-3 रुपये शेकडा, 4 रुपये शेकडा, 10 रुपये शेकडा आणायचं, इकडून तिकडी करायचं, तिकडून इकडी करायचं, इकडून. म्हणून त्या गोंधळमध्ये न पडता, फालतू खर्चामध्ये न पडता गुरुमाऊलीचा मार्गामध्ये, सन्मार्गामध्ये जाण्याचा संकल्प संभाजी परिवार या ठिकाणी करावा. संभाजीराव ऐकलंय की नाही? हा, बिलकुल त्या गोष्टीकडे वळून सुद्धा बघायचं नाही. कोण सर्व पापाचा माहेर म्हणजे पिणं आहे, सगळ्या पापाचा माहेर.
त्याला वाटलं आप्पाला ताण लागलं असेल, पाणी पाजवा. एवढं कळकळ आहे लेकराला. किती छान झाड आहे, किती किती समाधान सावली आहे, हा किती आनंद आहे ना. उठू वाटणे गेले आम्हाला इथं, एवढा समाधान. आणि सर्वात समाधान तुमचं जो राहण्याचा जो सहनशीलता आहे, आपलं मन समाधान आहे. जो बेचैन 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 होऊन बसलेले माणसाजवळ आपण समाधान बसू शकत नाही. बेचैन असलेले माणसाजवळ बसू शकतो का? नाही. म्हणून घरी ज्यावेळी पतिदेव येतात म्हटलं तर तुम्ही बेचैन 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 असेल तर ते पती म्हणतात कशाला आलो घरी, म्हणून घर सोडून पळायला सुरुवात करते. म्हणून आल्याबरोबर त्याला सांत्वन करायचं, समाधान द्यायचं, टेन्शन घेऊ न म्हणायचं, मी आहे म्हणायचं, त्याला शक्ती द्यायचं, सांत्वन करायचं. त्या प्रकारे आपण सांगत राहिलं तर संसार सुखानं जातो, समाधानकारक असतो. त्या प्रकारे सहन करण्याची शक्ती, सद्बुद्धी. तुमचं काय विभूतीवारच की येवले, येवले परिवार तुमचं सोयरेच की भावकीच? हा, येवले, येवले परिवारांना सुखशांती, समृद्धी, आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य, गुरुमाऊलीचे कृपा, आशीर्वाद त्यांना लाभ हो एवढा अपेक्षा व्यक्त करतो. वेळाच्या अभावी तर असाच सेवा करण्याच्या निरंतर सेवा जीवनात लाभावं. दोन गोष्टी या ठिकाणी विराम करू. सांब जय नम पार्वती शिव हर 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 हर.
पार्वती महादेवा जय तू जय देवा. श्याम बैसले सिंहासनी, पार्वती मांडीवरी उत्तम बेलाची बेलपत्री वाहुनी माथ्यावरी जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा. गंगा आमुची गुरुमाये वंदिन तिचे पाये पाची आरत्या लावूनी कापूर जाळुनी जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा. नवद केले मी पोळीचा वरी भात साळीचा जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा.
ओवाळा माझ्या सद्गुरु राया, पाची तत्वाच्या ज्योती लावल्या ध्याना. निरंकार वस्तू कैसे आकारावले, सर्वांगी या सुंदर माझे सद्गुरु माऊले. 16 सहस्र 72 कटोड्या काया निर्मिले, 9 दरवाजे खिडकी आत मूर्ती बसवले. सप्त सागराचा वेढा कैसा घातिला, दास म्हणे बाप माझा कनवाळू आला. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राया, पाची तत्वाच्या ज्योती लावल्या जाना. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगे.